नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आज पुलाव बनवणार आहे, व्हेज पुलाव बनवणार आहे. त्याच्यासाठी बघा मी असं थोडे मोठ्याच पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. 7-8 ते मिरे टाकले मी त्याच्यामध्ये आणि 7-8 मी लवंग पण टाकले आणि हे तेजपत्ता आहे, तेजपत्ता टाकले आणि एक लिंबू जे आहे तर एक लिंबू असं कट करून पिळून टाकलं. ते लिंबू पण त्या पाण्यामध्येच टाकून दिलं. आणि अर्धा किलो प्रमाणामध्ये आहे बघा हे तांदूळ, अर्धा किलोच्या वर असतील, म्हणजे मी मोजून नाही घेतलेले. आणि हे जे आहे तर तांदूळ आता पाण्यात ठेवले होते मी थोड्या वेळ, 5 मिनटं पाण्यात ठेवायचे आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची चांगली ह्या. आणि मग पाण्याला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये हे तांदूळ टाकायचे, कारण आपण थोडे 5-10 मिनटं तांदूळ पाण्यामध्ये ठेवल्यामुळे नाही तांदूळ पटकन शिजतात आणि लवकर हे होतात. जास्त पण गाळा शिजून नाही द्यायची. याच्यामधलं पाणी जे आहे ना शिजल्यानंतर आपल्याला पाणी काढून टाकायचं आहे. तर तोपर्यंत 10 मिनटंच भात शिजून द्यायचा आहे तो. तोपर्यंत मी इकडं कोबी कांदा हे कट करून घेतलेला आहे. आणि आता आपण भाताची आता आपण लगेच फोडणी द्यायला तयार करणार आहोत. पुलाव कसा बनवायचा ते. तर आता पुलावसाठी आपण 5-6 पळ्या तेल घेतलं मी, त्याच्यामध्ये जिरा मोहरी टाकलं आणि जिरा मोहरी चांगलं तडतडू द्यायचं. तोपर्यंत मी भात जो आहे ना तो पण चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे. पातेल्यामधून ते पाणी काढून टाकलेलं आहे पूर्ण. कांदा जो आहे तर कांदा उभा कांदा कट केलेला आहे. 2 कांदे आहे बघा हे मोठे मी तुम्हाला दाखवले. तर तो कांदा चांगला परतू द्यायचा थोडासा ब्राऊन कलर होईपर्यंत. मग याच्यामध्ये मसाले टाकायचे. लाल मिरची पावडर टाकली मी त्याच्यामध्ये आणि बिर्याणी मसाला पण टाकलेला आहे आणि हेज बिर्याणी मसाला आहे त्याच्यामध्ये मी टाकलेला आणि गरम मसाला पण टाकलेला आहे आणि 1 चमचा हळद. म्हणजे मी सगळे मसाले असे अगोदर मिक्स करून घेतलेले होते, एका वाटीमध्ये मसाले काढून घेतलेले होते. आणि ह्या ज्या भाज्या ज्या आहे ना तर मग पहिला कांदा परतून घेतला, नंतर थोडी शिमला मिरची टाकून थोडं चांगलं परतून दिलं. नंतर मग आता याच्यामध्ये फ्लावर टाकलं आणि फ्लावर टाकून पण व्यवस्थित परतू, कारण की ह्या भाज्या परातल्या जाणार आहे, शिजल्या जाणार नाही ते, त्याच्यामुळे चांगले व्यवस्थित परतू द्यायच्या भाज्या. त्याच्यानंतर टॅमॅटो आणि पत्ताकोबी पण मी अशी उभी कट करून घेतलेली आहे, ती पण सगळ्या मसाल्यामध्ये अशी एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. हे बघा एकदम व्यवस्थित असे सगळ्या याला भाज्यांना मसाला लागला गेला पाहिजे असं परतून घ्यायचं. याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतू द्यायचं. आता मी झाकण ठेवलं. हे बघा असं छान त्याला तेल सुटलं आहे, म्हणजे आपल्या पूर्ण भाज्या अशी व्यवस्थित परतल्या गेल्या. चवीनुसार मी मसाल्यामध्ये मीठ टाकलं आहे, म्हणजे जास्त नाही टाकायचं, थोडंच टाकायचं आहे मीठ.
आता छान आपल्या भाज्या अशा परातल्या गेलेल्या आहे. थोडंसं मी परत त्याच्यावरती झाकण ठेवून घेतलं, कारण की एक वाफ देऊन घेते. मग भाज्या पण आपल्या एकदम व्यवस्थित शिजल्या जात्या, शिमला मिरची वगैरे म्हणजे असं खाताना कचकच नाही लागत आहे. छान भाज्या शिजल्या गेल्या पाहिजे. तोपर्यंत आपला भात जो आहे तो मी भात चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे आणि आता आपल्याला दम द्यायचा आहे त्याला. म्हणजे दम बिर्याणी जशी बनवतो ना आपण तशी व्हेज बिर्याणी बनवणार आहोत. याच्यामध्ये तुम्ही नॉनव्हेजच्या ऐवजी तुम्हाला व्हेज बिर्याणी बनवताना तुम्ही याच्यामध्ये सोयाबीन गट्टू पण, सोयाबीन जे असतं ना ते सोयाबीन पण टाकू शकता, ते पण याच्यामध्ये छान लागतं. पण सध्या श्रावण महिना चालू आहे त्याच्यामुळे मी सोयाबीन पण नाही वापरलेलं याच्यामध्ये. असाच व्हेज पुलाव बनवलेला आहे. तुम्ही एक वेळेस असा व्हेज पुलाव बनवून बघा, म्हणजे खूप टेस्टी होतो. आता हा जो भात शिजलेला आहे तर मग मी त्याच्यामध्ये असं भात थोडासा काढून घेतलेला आहे बाजूला, कारण आपल्याला याला कलर टाकायचा आहे त्याच्यामध्ये. म्हणून मग मी असे त्या तीन कलरमध्ये करणार आहे. त्याच्यामुळं मग मी असे थोडे थोडे हे घेऊन एके प्लेटमध्ये घेतला आहे थोडासा शिजलेले तांदूळ काढून आणि मग आता ते कलरमध्ये मिक्स करून घ्यायचे. ऑरेंज कलर आहे, रेड आहे आणि ग्रीन कलर आहे. आता हे जे आहे थोडंसं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे थोडं जरी टाकलं ना तर असं मिक्स करून घ्यायचं. जो कलर जे आपण टाकलेला आहे ना तो कलर मिक्स करून घ्यायचा, म्हणजे पूर्ण याच्यामध्ये तो लागला जातो. आणि वरतून टाकल्यामुळं कलर दुसऱ्या तांदळाला म्हणजे दुसऱ्या भातांना पण लागत नाही, एकदम व्यवस्थित दिसतो. आणि असा कलर टाकल्यानंतर म्हणजे असं दिसायला पण छान दिसतो, म्हणजे ते बघता क्षणीच असं खायला माणसाला हे होतं की असं खावं असं वाटतंय. हे बघा, त्याच्यासाठी मी आता ते पातेलं जे आहे भात काढून घेतला, परत पातेलं ठेवलेलं आहे. थोडं खाली करपू नये म्हणून थोडंसं मी तेल घातलं त्याच्यामध्ये. पातेल्याच्या असं सगळं बुडाला कसं खालच्या साईडला तेल लागलं गेलं पाहिजे. आणि खाली मसाला न टाकता सर्वप्रथम मी अगोदर थोडासा त्याच्यामध्ये भात टाकून घेतलेला आहे बघा हे असं. आणि वरतून जो आहे ते बघा आता आपण जे मसाला तयार केलेला आहे ना तो असा मसाला टाकायचा आणि मग त्याला असा दम द्यायचा आहे आपल्याला. परत एक लेअर कोथिंबीर नाही आहे माझ्याकडं म्हणून मी कोथिंबीर यूज केली नाही, नाहीतर हा मसाला टाकल्यानंतर लगेच तुम्ही कोथिंबीर टाकायची. आणि हे बघा आता हे जे आपण भाताला जो कलर दिलेला आहे ना तो कलरची पण एक अशी लेअर टाकायची, म्हणजे सगळ्या याच्यामध्ये एकदम व्यवस्थित लागलं जातं. आणि तुम्ही दम बिर्याणी पण ह्याच पद्धतीनं बनवू शकता. हे बघा आपला जो भात जो शिजलेला आहे ना एकदम व्यवस्थित, म्हणजे एकदम असे तांदूळ मोकळे मोकळे झालेले आहे, एकमेकाला अजिबात चिटकत नाही आहे कुठं.
हे बघा, असा मसाला टाकून व्यवस्थित असं मिक्स करून म्हणजे सगळ्या साईडनं लागल्या गेला पाहिजे असा टाकून घ्यायचा आहे. आणि प्रत्येक लेअरमध्ये अशी कोथिंबीर टाकायची आहे, पण माझ्याकडं कोथिंबीर नव्हती त्याच्यामुळं मग मी त्याच्यामध्ये कोथिंबीर नाही टाकलेली. तर तुम्ही अशी कोथिंबीर टाकायची, कोथिंबीरनं पण खूप छान चव येते आणि कोथिंबीरीचं त्याच्यामध्ये म्हणजे टेस्ट पण खूप छान येते. हे बघा, आता आपले लेअर टाकून झालेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपण याला दम देणार आहोत. आता जे उरलेलं आहे ते पण मग मी असं आपण ज्या याच्यामध्ये भाज्या परतून घेतल्या होत्या त्याच्यात टाकून त्याचा पण मसाला पूर्ण असा काढून घेतलेला आहे. हे बघा, आता आपल्याला याला दम द्यायचा आहे, त्याच्यामुळं थोड्या वेळ आपण असं झाकून ठेवू, एक वाफ येऊ देऊ. तोपर्यंत मी जे कोळशे जे आहे ना, तर आपले कोळशे हे गावाकडून आणलेले आहे मी हे कोळशे, तर असं दम देण्यासाठी याच्यासाठी हे कोळशेच वापरते मी. तुमच्याकडे जर कोळशे नसेल तर तुम्ही बदाम पण वापरू शकता. आता मी कोळशे ठेवले, या कोळशाच्या ऐवजी तुम्ही बदाम पण असा हे करून घेऊ शकता जाळीवरती भाजून. हे बघा, आता हा कोळसा आहे. आता वाटीमध्ये मी कोळसा ठेवला, त्याच्यात एक चमचा मी तूप टाकलं आणि हे बघा वरतून असा दम दिला, म्हणजे वरतून असं ताट पालथं घालायचं जेणेकरून ती जी वाफ आहे ना ती वाफ बाहेर नाही गेली पाहिजे. स्मोकिंग टेस्ट येते आणि खूप छान टेस्ट येते. असं जर तुम्ही जर त्याला जर असं हे जर केलं ना, असं वरतून जर स्मोकिंग दिलं ना तर म्हणजे ही टेस्ट एकदम छान येते. हे बघा, आपला जो पुलाव जो आहे ना तो पुलाव तयार झालेला आहे आणि बघा कलर पण किती मस्त आलेला आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला? धन्यवाद.